हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तुमच्याकडे जर दोन कांदे आणि एक काकडी असेल तर हा पोटभरीचा नाश्ता तुमच्यासाठी. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर या पद्धतीने ही रेसिपी केली ना तर नेहमीच कराल. उन्हाळ्यामध्ये काकडीने शरीराला थंडावा मिळतो, त्यासाठी खास मी तुमच्यासाठी ही काकडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे पहा, काकडीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आपल्याला काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. काकडीची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला कांदेसुद्धा सोलून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कांदा कट करायचा नाहीये. पुढे पहा आपण नक्की काय करणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही काकडी आणि कांदे दोन्हीसुद्धा सोलून झालेले आहेत. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला एक किसणी घ्यायची आहे. इथे मी जाड किसणीचा वापर केलेला आहे. तर आपल्याला काकडी किसून घ्यायची आहे. एकदम वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही यापूर्वी कधीसुद्धा ही रेसिपी केली नसेल. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळी काकडी किसून घेतलेली आहे. काकडी किसल्यानंतर आपल्याला कांदासुद्धा किसून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा कांदे किसून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी कांदे आणि काकडी किसून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घातलं की इथे पाहू शकता मी इथे तीन मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. तर आपल्याला मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मिरची घातल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर आपल्याला एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर एक चमचा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला छोटा एक चमचा धना पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे छान आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी अगदी व्यवस्थित सगळं पहिलं मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं पीठ तयार करून घेऊया. एकदम वेगळ्या पद्धतीचं आहे, ना लाटायचं नाही थापायचं, छान अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे आणि ते सुद्धा अगदी पोटभरीची होणार आहे. तुम्ही जेवणासाठी सुद्धा करू शकता. तर इथे पहा तुम्ही मी थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी व्यवस्थित छान असं मिक्स करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर मी आपल्या चॅनलवर भरपूर असे काकडीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे आणि थालपीठाच्या सुद्धा रेसिपी अपलोड केलेल्या आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, पीठ मी अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी या ग्लासाने दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आणि पीठ आपलं छान असं सरसरीत झालेलं आहे. तर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घेते. तेल लावलं की आपण जे पीठ मिक्स केलं होतं ते आपल्याला इथे पळीच्या साहाय्याने घालायचं आहे आणि छान अगदी आपण डोसा तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे छान असं पांगून घ्यायचं आहे आणि एका साईडने छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. नेहमीचेच पोहे उपमा खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग काहीतरी नवीन नाश्त्याला आपण शोधतच असतो की काय करायचं म्हणून. तर पहा, एका साईडनी छान असं खरपूस भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर बघा, रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. त्यामध्ये काकडीचा आणि कांद्याचा अगदी छान अशी चव लागते. तर दुसऱ्या साईडनी खरपूस असं मी भाजून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला उलटण्याने प्रेस करायचं म्हणजे अगदी मस्त असं भाजल्या जातं. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर एक थालपीठ आपलं छान असं भाजून झालेलं आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरं सुद्धा थालपीठ करून दाखवते. अगदी पाच ते सहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. सकाळच्या घाईगडबडीमध्ये सुद्धा अगदी झटपट तयार होते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तुम्ही यामध्ये तुम्हाला जी कोणती भाजी आवडेल त्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर व्यवस्थित आपलं थालपीठ आपण पळीच्या साहाय्याने पांगवल्यानंतर आपल्याला एका साईडने हे सुद्धा थालपीठ असं भाजून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी पलटी करते, किती रंग देखील खूप छान असं मस्त दिसतात ते सगळे थालपीठ. आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट होतं, भाजल्यासुद्धा अगदी छान जातं. तर इथे आपलं दुसरंसुद्धा थालपीठ तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला तिसरंसुद्धा थालपीठ दाखवणार आहे. आपल्याला बघा इथे नाही थालपीठ थापायचं किंवा नाही लाटायचं, अगदी पळीच्या साहाय्याने आपल्याला हे झटपट असे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी तिसरंसुद्धा थालपीठ तयार करून घेतलेलं आहे आणि अशाच पद्धतीने इथे पाहू शकता आपले थालपीठ तयार झालेले आहे. तर इथे मी तीन थालपीठ तयार करून घेतले होते, बाकीचे मी नंतर करणार आहेत कारण गरम गरम खायला अगदी छान लागतात. तुम्ही याला काय नाव देणार, थालपीठ म्हणणार की धिरडे म्हणणार, ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली तीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye.